भारतीय मजदूर संघाचा एकाहत्तरावा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. भारतीय मजदूर संघाच्या एकाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त शिरवळ कासुर्डी परिसरात दुचाकी फेरीचे आयोजन मंगळवारी करण्यात आले होते. यावेळी शिंदेवाडी येथील एसीजी कॅप्सूल कंपनीच्या गेटवर समारोप सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला केंद्रीय निमंत्रक चंद्रकांत अण्णा धुमाळ यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला भारतीय मजदूर संघाचे पुणे जिल्हा पदाधिकारी बाळासाहेब भुजबळ, सचिन मेंगाळे यांच्यासह कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे Techno four electronics private limited कंपनीचे लीडर प्रसाद उपरे, शंकर सावंत, संजय बाळ व पंडित पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.
ह्या राख्या आहेत, राख्या प्रत्येकाने एक काढून घ्यायची, आपल्या हातात ठेवायची. सभा संपल्यानंतर एक दोन मिनिटाचा कार्यक्रम करायचा आपल्याला, आपल्या हातात राखी ठेवायच्या, बाकीच्या परत पाठवून द्यायच्या. शिरवळ आणि खंडाळा भागातील सर्व कामगारांचा आपण मोटरसायकल रॅलीचा कार्यक्रम पार केलेला आहे. या कार्यक्रमात उपस्थित राहिलेले सर्व युनिटचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले सर्व भारतीय मजदूर संघाचे वरिष्ठ पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष अर्जुन चव्हाण, बाळासाहेब भुजबळ, संघटन मंत्री महाराष्ट्र प्रदेशाचे सचिन मेंगाळे, अखिल भारतीय ठेका मजदूर संघाचे अखिल भारतीय महामंत्री उमेशजी विश्वास, दोन विभागाचे संघटन मंत्री आणि कार्यकर्ता बंधूंनो, आपण या ठिकाणी रॅली चांगली यशस्वी काढली. खूप ताण पण आलेला मला माहिती आहे, पण जिथे परमेश्वराचे अधिष्ठान असते तिथं काही चिंता करण्याची गोष्ट नसती आणि त्यामुळे आपल्या ह्या सगळ्या मोर्चाला परमेश्वराने देखील आशीर्वाद दिलेले आहेत. मोर्चा संपल्यानंतर वरुणराज आपल्यावर प्रसन्न झाले, त्यांनी आपल्यावर पुष्पवृष्टी केलेली आहे आणि मध्ये थांबलेला आहे. त्यामुळे आपले परमेश्वरी काम आहे आणि त्यामुळे आपण निश्चित भारतीय मजदूर आपण सगळेजण यशस्वी व्हाल याच्याबद्दल माझ्या मनात खात्री आहे. या ठिकाणी आल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीने सगळ्या पोलीस स्टेशनमधून या ठिकाणी महाराष्ट्रभर व्यसनमुक्ती अभियान चाललेले, व्यसनमुक्त व्हावं म्हणून अशा अभियानाच्या एक भाग म्हणून आपल्या या शिरोळचे पी I Nalawade साहेब, दुसरे वरिष्ठ अधिकारी पालिवारजी आणि त्यांची सगळी टीम ती सहभाग झाली. आपण त्या ठिकाणी बोर्डवर सगळे बोर्ड पाहिले, फोटो काढलेले. आज मी त्यांना सांगितलं होतं नलावडे साहेबांना या म्हणून. भारतीय मजदूर संघ एक अशी संघटना आहे की या संघटनेचे जवळजवळ शंभर टक्के कार्यकर्ते काम करणारे हे व्यसनमुक्त आहेत आणि देशभर काम जे आपला एक संघाचा बेस असल्यामुळं तर हे व्यसनमुक्तीचं जे काम आहे तर ते सगळ्या देशभर आम्ही करू. पण तुम्ही निरनिराळ्या ट्रेड युनियनच्या कार्यालयात जातो, त्या सर्व ट्रेड युनियनच्या कार्यालयात बिडी सिगरेट प्यायला परवानगी आहे. पिऊन आलेले पदाधिकारी आणि कार्यकर्ते मी पाहिलेले आहेत सगळ्या ट्रेड युनियनमध्ये. परंतु हे एकमेव ट्रेड युनियन आहे की ज्या ट्रेड युनियनमध्ये बिडीपान किंवा धूम्रपान किंवा व्यसन करायचं नाही, शक्यतो चपला बाहेर काढून आतमध्ये यायचं, मजदूर संघाचं कार्य हे मंदिर समजायचं, असं म्हणून काम काम करणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. आणि तेव्हा मूलतः सज्जन निर्माण व्हावी, सज्जन शक्ती निर्माण व्हावी असा आदर्श घालून दिलेला हा मजदूर संघ आहे. आणि त्यामुळं व्यसनमुक्तीमध्ये आमच्याकडे काही फार प्रॉब्लेम नाही, पण आपल्या कामगार क्षेत्रात आपल्याला सगळ्यांना त्याचा प्रचार करायचा आहे, प्रसारही करायचा आहे. या ठिकाणी आपण सत्तर वर्ष मजदूर संघाला पूर्ण झाली, एकाहत्तर वर्ष पदा पदार्पण केलं म्हणून गेल्या वर्षभर भारतभर निरनिराळे कार्यक्रम आपण केले, आंतरराष्ट्रीय कार्यक्रम केले, तालुका स्तर ते जिल्हा स्तरावर संपर्क अभियान, संपर्क करणं, असंघटित क्षेत्राला संघटित करणं, झेंडे लावणं, घरावर मेरा घर बी एम एस का घर असं स्टिकर लावणं, असे सगळे कार्यक्रम आपण वर्षभरात केलेले आहेत. आपण सगळे भारतीय मजदूर संघाशी जोडलेले अनेक वर्षांचे तुम्हाला माहिती आहे. तेव्हा मजदूर संघाबद्दल जास्त सांगावं असं नाही, पण हे एकमेव संघटन असं आहे की जे कामगारांनी कामगारांसाठी चालवलेला कामगार संघ म्हणजे भारतीय मजदूर संघ आहे. युनिट पातळीपासून जिल्हा, तालुका, जिल्ह्याची कार्यकारिणी, प्रदेशाची कार्यकारिणी, अखिल भारतीय कार्यकारिणी हे शंभर टक्के कुठेतरी कामगार असलेले युनियनचे सभासद हेच आपले पदाधिकारी होऊ शकतात. असं आपण हे आगळं संघटन चालवतो.
बाकीचा विचार जर घेतला लक्षात तर अन्य संघटना ज्या दहा अकरा संघटना आहेत देशात, त्याच्यात मजदूर संघ सोडून जी संघटना अन्य संघटना आहेत तर त्यांचा वैचारिक जे विचार आहे तो या भारताच्या देशाला, समाजाला अनुरूप नाही आहे, त्यांची चिंता करणारा नाही आहे. या देशाची परंपरा, या देशाची संस्कृती याला सांगड घालून बरोबर काम करणार असं नाही, तर काही पक्षी संस्कृतीला आणि समाजाला आणि चिंतनाला विरोध करणारी सगळे ट्रेड युनियन आहे. आपण ही वेगळी युनियन केली. सगळ्या युनियन अकरा युनियन ह्या दहा युनियन अस्तित्व होत्या त्या अनेक वर्ष अठराशे ऐंशी सालापासून युनियन स्थापन झाल्यात. एकोणीसशे पंचावन्न साली आपण युनियन स्थापन केली. सर्वात उशिरा आपण सुरू केली आणि त्याचं कारण हे आहे की त्या सर्व युनियनचं आपण चिंतन केलं, अभ्यास केला, त्या त्या युनियनमध्ये जाऊन अनेक कार्यकर्त्यांनी काम केलं की ह्या युनियनचा विचार देशाप्रती चांगला आहे का, राष्ट्र सर्वतोपरी मानणार आहे का. पारतंत्र्यात आम्ही गेलो होतो दीडशे वर्ष, पुन्हा पारतंत्र्यात जावं नये यासाठी याची चिंता करणारे हे लोक आहेत का, राष्ट्राभिमानी कामगार आणि समाज निर्माण करतात का, या देशाची परंपरा संस्कृती सांगणारे यांचे विचार आहेत का, असा सगळ्या बाजू विचार केला. त्यांची घोषणा, त्यांचा झेंडा, त्यांचा रंग, त्या झेंड्यावरचं चिन्ह, अशा सगळ्यांचं अध्ययन केल्यानंतर लक्षात आलं की या देशाला पुन्हा पारतंत्र्याकडे जाण्यासाठीचे सगळे त्यांचे विचार आहेत. त्यामुळे हा देश पुन्हा पारतंत्र्यात जाऊ नये. दीडशे वर्ष आम्ही पारतंत्र्यात होतो आणि आता पुन्हा पारतंत्र्यात जाऊ नये असा एक समाज निर्माण करायचा असेल तर या सर्व युनियनपेक्षा एक वेगळे विचार घेऊन आपल्याला चालावं लागेल. आणि मग असं चाललो तरच आपल्याला करावं लागेल. बाकीचे सगळ्यांची युनियन आहेत, त्यांचे एक दुकान, आपले एक अकरावं दुकान, असं आपण नाही स्थापन केलं. कामगारांचे प्रश्न समस्या सोडवायच्याच आहेत, कामगारांसाठी संघर्ष करायचाच आहे, त्यांच्यासाठी झगडायचं आहेच. कामगार संघटन म्हणजे काय, संघटन सूत्र म्हणजे काय, तर चळवळ आणि आंदोलन. चळवळ आणि आंदोलन म्हणजे संप आणि हाणामारी नाही, तर त्याचे खूप प्रकार आहेत. असं खूप बारीकसं चिंतन करून <coughs> आपण मजदूर संघाची स्थापना केली. त्याचा जर धावता आढावा घेतला तर वेगळेपण काय आहे, तर सर्व युनियन कुठल्या तरी राजकीय पक्षाचे आहेत, सर्व युनियनचे पदाधिकारी आमदार, खासदार किंवा राजकीय पक्षाचे आहेत आणि त्या राजकीय पक्षाच्या बांधील युनियन आहेत. भारतीय मजदूर संघ ही नॉन पॉलिटिकल युनियन आहे, कुठल्या राजकीय पक्षाची बांधील नाही. आपल्याकडं कुठल्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी आपला पदाधिकारी नाही, असं एक आपलं वेगळेपण आहे. सगळ्या युनियननी आत्तापर्यंत मजदूर संघाच्या स्थापनेपर्यंत लाल झेंडे होते.
चाहे कुछ भी मजबुरी हो, हमारी मांग पूरी करो. क्रांती, मालक आणि कंपनीवाले, फरमाईदार, व्यवस्थापन हे कामगारांचे शत्रू आहेत. त्यांना ठोकून काढलं पाहिजे, त्यांना मारलं पाहिजे, रक्तक्रांती केली पाहिजे, त्यांची हत्या केली पाहिजे, खून केले पाहिजेत, खुनाचे पाठ व्हायले पाहिजेत. अशासाठी सगळ्यांचे लाल झेंडे होते आणि तेच त्यांचे विचार होते. मजदूर संघाने विचार केला की मालक आणि कामगार हे वेगळे नाही आहेत, ती एका व्यवस्थेची आहेत. ह्या देश जर सगळा याचं औद्योगिकरण व्हायचं असेल आणि देश पुढे जायचा असेल, हा देश नंबर एक वर जगात जायचा असेल तर कंपनी चालली पाहिजे आणि मॅ-, कंप-, कामगारही चालले पाहिजे. म्हणून त्याचा माध्यम साधणारं जे आहे की दोन्ही एका जा-, गाडीचे दोन वा-, प-, पहिये आहेत, शत्रू नाहीत, हे आपण पहिल्या दिवशी सांगितलं. आणि म्हणून लाल झेंडा जो आहे रक्तक्रांतीचा असा न स्वीकारता हा देश त्यागावर उभा आहे. हजारो वर्षे परंपरा बघितली त्यागाच्या आधारावर उभा आहे. हजारो वर्षे अगदी महाभारत रामायणापासून भगवा ध्वज या देशाची परंपरा आहे. भगवा रंग सांगतो, त्याग सांगतो, समाजासाठी त्याग करायचा, दुसऱ्यासाठी त्याग करायचा असं सांगणारं त्यागाचं प्रतीक म्हणून आपण भगवा झेंडा स्वीकारला. सर्व झेंड्यावरचे चिन्ह आहेत, विळा, कोयता, हातोडा, वाघ, बंदूक, शस्त्र, सगळ्या प्रकारचे अशा प्रकारचे आहेत. तर हे काय कामगारांना न्याय देऊ शकणार नाही, हे कामगारांच्या डोक्यात राग भरवतात. आणि म्हणून या देशाचं औद्योगिकरण व्हायचं असेल, हा देश जगात एक नंबर व्हायचा असेल तर मग ह्या देशाचं औद्योगिकरणाचं चिन्ह त्याच्यात असलं पाहिजे. म्हणून आपल्या त्या चिन्हामध्ये औद्योगिक चक्र दिलेलं आहे, गिअर बॉक्स ज्याला तो गिअर असं चिन्ह दिलेलं आहे. या देशाचा पंच्याण्णव टक्के शेतकरी आहे, पंच्याऐंशी टक्के. या देशात अनेक वर्षापासून हजारो वर्ष या देशाचा क्रा-, कार्मिक जो आहे, कर्मचारी आहे, कामगार जो आहे तो शेतीशी निगडीत आहे, बारा बलुतीपासून सगळा. त्यामुळं या देशाचा मुख्य कामगार जो आहे तो शेतकरी आहे. शेतकऱ्याचा विचार आपण केला पाहिजे. सगळ्या विचारधारेत आणला आहे, चिंतनात आणला आहे, लिखाणात आणलेला आहे, त्याचं प्रतीक असलं पाहिजे. म्हणून तिथं गव्हाची लोंबी दिली. या सगळ्यांचं संघटन बांधायचं आहे, इंडस्ट्री वाढवायची आहे, कंपन्या वाढवायच्या आहेत, देशाला एक नंबर करायचा आहे आणि कामगारांना ही समृद्धी त्यांना वेतन द्यायचं आहे. तर मग याचं संघटन करायचं असेल तर मग याच्यावरचं चिन्ह जे आहे ते आपण हे दिलं, विळा कोयता न्याय देणार नाही म्हणून मानवी हात दिलेला आहे. संघटन कोणा मनुष्य करणार म्हणून माणसाची वळलेली मूठ दिलेली आपण. आणि त्यामुळं विळा, कोयता, हातोडा, वाघ, सिंह, बंदूक हे, हे जे आहे चिन्ह न देता मानवी चिन्ह अशा प्रकारचं आपण चिन्ह घेतलेले. अशा सगळ्या उशिरा सुरू झालेल्या भारतीय मजदूर संघाची आजची स्थिती जर बघितली तर आज जगातलं एकमेव संघटन मोठं आहे. सर्व देशांनी जगाची जगाने मान्यता दिलेली आहे. आज आपली साडेतीन कोटीपेक्षा जास्त सभासद संख्या आहे. अखिल भारतीय कार्यकारिणी, प्रदेश कार्यकारिणी, केंद्राची कार्यकारिणी, उद्योगाची कार्यकारिणी, जिल्ह्याची कार्यकारिणी, तालुक्याची कार्यकारिणी गावापर्यंत जाऊन पोहोचलेलो आपण.
एअर इंडियामध्ये काम करणारे कर्मचारी आपले सभासद आहेत. रिझर्व्ह बँकेत काम करणारे आपला सभासद आहे. तर पुण्यामध्ये बिडी काम बिडी वळणाऱ्या ज्या बायका आहेत, सायकल जोडणी करायचा जो कामगार आहे बाहेर पोत्यावर बसतो आणि चोवीस रुपये रोज आणि तीस रुपये रोज घेतो, तो देखील भारतीय मजदूर संघाचा सभासद आहे. त्यामुळे आपण गेल्या सत्तर वर्षामध्ये आपली वीण सर्व समाजापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. आता सगळ्या समाजापर्यंत, सर्व गावापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. त्या अर्थाने एका अर्थाने विमानतळावर जे घिरट्या घालतं विमान टेकऑफ करायच्या आधी, उंच भरारी घ्यायच्या आधी ते टेकऑफ करतं, असं त्या विमानतळावर फिरतं, चार राऊंड मारतं आणि मग उंच भरारी घेतं. सत्तर वर्षाचा आपला टेकऑफचा काळ झालेला आहे. आता भरारी घेण्याची वेळ आलेली आहे. मजदूर संघ भरारी घेणार याच्यात कोणाच्या मनात शंका आता असण्याचं कारण नाही. आपण ते करणार आहोत. परंतु सर्व शोषित, पीडित, वंचित.